ते काय घडलं नेमकं?
आम्ही वॉलचं कामासाठी चाललेलो,
दादा थोडं पुढे.
तर मागून ट्रक आली, त्यांनी डायरेक्ट उडवला.
बरं. किती वाजता साधारण झालं?
आत्ता अर्धा तासापूर्वी.
अर्धा तास झाला. काय नाव आहे त्यांचं पूर्ण?
तर पडवळ नाव आहे. आम्ही आत्ताच आम्ही मी आत्ता नवीन लागलेलो ना त्यांच्याबरोबर.
अच्छा. तुम्हाला सुद्धा लागलंय? नेमकं काय म्हणजे कसं, तुम्ही कुठून येत होतात, कोणत्या दिशेने जात होतात, कुठे जात होतात?
आम्ही टाकीच्या इकडून येत होतो, टाकीच्या इकडून त्या वॉल खोलण्यासाठी.
ओके.
तर ते हां, तर तिकडनं तर ते त्या साईडला होते ना माझ्या, तर तिकडनं डायरेक्ट त्यांना उडवलं.
ट्रक मागच्या बाजूने येत होता.
हो, मागच्या बाजूने येत होता.
अर्थात हॉर्न वगैरे काही आवाज आला तुम्हाला?
काहीच काहीच नाही, काहीच.
काहीच नाही. तो जो ट्रक चालक आहे तो आहे इथे की?
हो, आहे तिथे समोर आहे.
अर्थात तुम्हाला सुद्धा लागलंय का यामध्ये?
हो, माझ्या पण इथे लागले बोटाला आणि ते तोंडाला लागलं, डोक्याला लागलं.
वरती डोक्याला. तुमचं काय पूर्ण नाव?
मंदार भालचंद्र राऊत.
अच्छा, आणि त्यांचं पूर्ण नाव?
त्यांचं पूर्ण नाव नाही माहिती आहे.
काय नेमकी घटना आहे? तुम्ही या ठिकाणी पाहणी म्हणजे तुम्ही स्वतः उपस्थित होतात, बोलवण्याचा प्रत्येकाला प्रयत्न केला, काय घटना घडली नेमकी?
सध्या मला 5:30 वाजता कॉल आला. मी ऑफिसमधनं जस्ट बाहेर पडलो होतो. मला कॉल आला इथून मुलांच्या गावातून की आपल्या गावाजवळ एक ॲक्सिडेंट झाला आहे. एक शिपोरसमध्ये भरलेली ट्रक आहे, त्या ट्रकने एका माणसाला उडवलं आहे. कोण व्यक्ती हे माहीत नाही. मी ताबडतोब फोन करून विचारलं की ती व्यक्ती कोण आहे त्याची माहिती घ्या. माहिती मिळाल्यानंतर समजलं की ह्या ठिकाणी माझ्या परिसरात काम करणारा एक वालमन आहे, त्या वालमनचा ॲक्सिडेंट झाला असं मला कळलं. तर त्या घटनास्थळी मी ताबडतोब पोलिसांना कळवण्यात आलं. त्यानंतर नगरपालिकेची ॲम्ब्युलन्स बोलवण्यात आली आणि माहिती घेतली. या ठिकाणी आल्यानंतर तर हे राऊत त्यांच्यासोबत होते. त्यांनी सांगितले, दादा आम्ही तिकडनं वडवली नाक्याकडे वाल चालू करण्यासाठी चाललो होतो. दोघं चालत होतो. चालत असताना तो माझ्या उजव्या हाताला होता आणि मी त्याच्या डाव्या हाताला असल्यामुळे ट्रक मागणं आली, आम्हाला काहीच कळलं नाही. डायरेक्ट ट्रकवाल्यांनी उडवलं, त्याच्या अंगावरून 4 टायर गेले आणि त्या माणसाने ह्याला धक्का मारला, नाही तर हा सुद्धा ट्रकमध्ये गेला असता. पण हा वाचला आणि हा झाडीत पडला, त्यामुळे त्याला डोक्याला लागलं, नाकाला लागलं, हाताला लागलं. ॲक्च्युली जे ट्रक ड्रायव्हर आहेत त्याची दुपारपासनं ह्या परिसरात काहीतरी ट्रक बंद पडली होती अशीही माहिती मिळालेली. पण ही इतकी 10 टनाची जी टायर आहे, जो गाडी आहे, इतक्या लोडेड गाडीला कोणीही त्याच्याबरोबर जे किन्नर असतं तो किन्नरसुद्धा नाही आहे आणि तो ड्रायव्हर शुद्धीवर आहे असं मला वाटत नाही. आता ड्रायव्हर सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे.
सध्या लोकांनी कोणी त्याच्यावर हात उचलू नये म्हणून सध्या त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. पण अशा परिस्थितीत बेजबाबदार मालक जर ड्रायव्हरला पाठवत असतील आणि त्याच्यासोबत किन्नरी नसेल किंवा आपली गाडी खराब जर असेल किंवा ब्रेक फेल असेल, काही असेल, तर समोरच्या व्यक्तीला हॉर्न मारलं तर तो माणूस थोडा तरी बाजूला झाला असता, साईडला आला. आज जी घटना घडली आहे, तुम्ही त्याचं बॉडी बघू शकत नाही, इतकी वाईट अवस्थेत आहे. त्याची जी हृदय बाहेर पडलं ना, तर मुलं सांगत होती कमीत कमी 3 ते 4 मिनटं ते हृदय उडत होतं, असं उडत होतं असं मुलं सांगतात. अशा परिस्थितीत ती वाईट अवस्था बघवत नाही. आज त्यांच्या घराच्यावर काय दुःखाचा डोंगर असेल हे तुम्ही सर्व कल्पना करू शकतात. एखाद्या घरची कमवती व्यक्ती जर अशी जर अपघाताने जात असेल आणि ते सुद्धा चालत असताना मृत्यू येतं आहे माणसाला, म्हणजे आज कोण सुरक्षित आहे, कसं आहे, काहीच कळत नाही. अशा परिस्थितीत मी पोलिसांनाही सांगितलं की कठोर शासन होऊन त्याच्या घरच्यांना काय भरपाई मिळेल असं तुम्ही कायदेशीररित्या त्याच्यावर कारवाई करा. उगाचच आज त्याच्या घरच्यांची परिस्थिती मला माहीत नाही आहे, पण बिकट असेल, कारण तो इथे 10-12 हजारात जर नोकरी करतोय तर त्याच्या घरच्याची काही परिस्थिती एवढी चांगली नसेल. तर पोलिसांना माझं सांगणं आहे आणि मी सांगितलं आहे, बघूया आता पोलीस त्यांच्या पद्धतीने काय काम करतात.